नमस्कार, Vaisas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तुकाराम महाराजाची पालखी आल्यानंतर 6 नंबरची दिंडी आमच्या घरी येते. तर घरी आल्यानंतर विनाकार्यांच्या अगोदर पाय धुवायचे आणि नंतर त्यांची पूजा करायची. तुळशीवाल्या मावशीचे पण पाय धुवून त्यांची पूजा करायची. नंतर तुळशीची पूजा करून आरती करून नंतर नैवेद्य दाखवायचा. तर 250 ते 300 लोकं असतात, तर त्या लोकांसाठी आम्ही आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे. तर त्यासाठी 10 किलो डाळ शिजवून घेतलेली आहे. 20 लोकांसाठी 1 किलो डाळ लागते, त्याप्रमाणे आम्ही 250 लोकांसाठी 10 किलो डाळ शिजवून घेतलेली आहे. ते चांगले निथळून असे चटचटाय ठेवलेले आहे. त्यात 5 किलो गुळ आणि 5 किलो साखर टाकलेली आहे. त्यात आतपाव सुंठ, बडीशेप आणि विलायची बारीक करून टाकलेली आहे. चांगले आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. पुरण परतत आल्यानंतर त्यात जायफळ खसून टाकलेलं आहे. परताय थोडासा वेळ लागतो, पण पोळ्या चांगल्या होत्यात, त्याच्यामुळं चांगलं परतून घ्यायचं. बघा, चांगलं पुरण परतलेलं आहे. तर भजीसाठी त्या लोकांनी कांदा चांगला पातळ कट करून दिलेला आहे. त्यात मीठ टाकून ठेवलं होतं थोडा वेळ. तर आता बेसन पीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे पाणी चांगलं सुटलेलं आहे, त्याच्यामुळे अगोदर सगळं पीठ मिक्स करायचं आणि नंतर पाणी टाकायचं. ह्या पिठामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरी, ओवा टाकून घ्यायचा. मिरची अगोदरच बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. थोडासा सोडा टाकायचा आणि सोडा चांगला मिक्स करून घ्यायचा. तेल गरम झालं की त्यात अगोदर कुरडया तळून घ्यायच्या. तेल चांगलं तापलेलं आहे बघा, अशा सगळ्या कुरडया तळून घेऊया. कुरडया तळून झाल्या की पापड्या तळून घ्यायच्या. तेलाला जास्त ताव असल्यामुळे सुरुवातीला लाल होतात आहे पापड्या. गॅस कमी करून बाकीच्या तळून घ्यायच्या. आता भजी सोडून घेऊया. असे छोटे छोटे भजे सोडणार आहे. असे चांगले तळले की भजी काढून घ्यायची. तर राहिलेली भजी आचारी मामा तळतील.
इकडे बघा, कोणी पाट्यावर वंट्या पुरण वाटतं, कोणी झाऱ्याने वाटतंय, कोणाला चाळणी दिल्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पुरण वाटतात त्या. कोणी उंडे करतंय, कोणी कणिक मळतंय, कोणी पोळ्या भाजतंय. प्रत्येकजण मदत करू लागतं ह्याच्यात. बघा, हे आचार्य मामा त्यांचा हात बसलेला असतो ना, ते एकदम पटपट भजी सोडतात. माझी खूप दिवसाची इच्छा होती पालखीतल्या लोकांना पुरणपोळ्या करायचे, पण ह्या वर्षी ती इच्छा पूर्ण झाली. पहिली भजी करपू नयेत म्हणून ते अगोदर दुसरा घाणा सोडतात आणि नंतर परत ते पहिला घाणा टाकतात, म्हणजे तेलाचा ताव कमी होतो आणि एकसारखी भजी तळली जातात. त्यांचे आचार्य मामा भजी तळेपर्यंत आम्ही थोड्याशा पोळ्या लाटतो तोपर्यंत. माझी बहीण मदतीला आलेली आहे सकाळी. बघा, एकदम काटापर्यंत पुरण पसरत आहे आणि छान पोळ्या झालेल्या आहेत सगळ्या. आमटी फोडणीला टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी जिरे टाकायचे. ते चांगले तडतडले की गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आमटीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मिळून येते म्हणून गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. ह्यात कांद्याची पेस्ट, लसूण, आलं आणि कोथिंबीर तेलात चांगले परतून द्यायचे आहे. खोबरं भाजून बारीक केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि अंदाजे हे 0.75 किलो तिखट असन, बेडगी मिरची पावडर आणि हळद आणि मीठ. आता हे येळवणी बघा, चुलीवर डाळ शिजवल्यामुळे घट्ट येळवण निघलेलं आहे, ते टाकून घेऊया. आणि आमटीला गरमच पाणी टाकायचं, गरम करून घेतलं होतं अगोदर पाणी, ते टाकून घ्यायचं. 2-2.5 किलो कांदे विस्तवावर भाजले होते, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आमटीला चांगली उकळी फुटली की थोड्या वेळ कमी गॅसवर ठेवायची की आमटी तयार झाली. ही दुधात मिक्स करण्यासाठी गुळवणी पण करून घेतलेलं. अशा प्रकारे आमचा सगळा पुरणपोळ्यांचा स्वयंपाक झालेला आहे. तळलेली कुरडई, पापडी, भजी, पुरणपोळ्या, आमटी आणि गावाकडून माझ्या जाऊबाईंनी बुंदीचे लाडू करून दिलेले आहेत. आरती झाली की सुरुवातीला महिलांची पंगत बसते आणि नंतर पुरुष लोक जेवायला बसतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.